जर तुम्हाला पापड किंवा वाळवणीतले पदार्थ खायला आवडत असेल तर आज जो मी तुम्हाला बटाट्यापासून चकली पापड बनवून दाखवणार आहे, एकदा बनवून तर पहा, खायला खमंग आणि फार फार चविष्ट लागतात, तेही पापडखार किंवा जास्त मसाल्याचा वापर न करता. तर हे चकली पापड बनवण्यासाठी इथं मी 2 मध्यम आकाराच्या कच्च्या बटाट्यांना मोठ्या किसणीने पाण्यात किसून घेतलं आहे. यामुळे पापड अजिबात काळे पडत नसतात, म्हणून किसल्यानंतर 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. आणि असं धुतल्यानंतर याला मिक्सरच्या भांड्यात टाकू. आणि हो, किसण्याचा दुसरा फायदा म्हणजे की हे व्यवस्थित वाटलं जातं, थोडेफार सुद्धा कण राहत नसतात. आता यात साधारण 2 ते 3 चमचे पाणी टाकू आणि वाटून घेऊया. तर वाटताना पाण्याचा जास्त वापर न करता असं मऊ वाटून घ्यायचं आहे. मग नंतर एखाद्या वाटी किंवा मेजरिंग कपाने असं मोजून पॅन किंवा कढईमध्ये टाकायचं आहे. आणि नंतर त्याच वाटी कपाने वाटलेल्या मिश्रणाच्या समान प्रमाणात पाणी टाका. इथं माझं 1.5 कप मिश्रण भरलंय, त्यामुळे मी 1.5 कप पाणी टाकत आहे. पुढे जाऊन आणखीन पाणी वापरणार आहोत. तर आता याला गॅसवर ठेवून मध्यम आचेवर दाटसर बनेपर्यंत चमचा चालवूया. तर त्यासाठी जास्त वेळ लागत नाही, मध्यम आचेवर साधारण 2 ते 3 मिनिटाचा वेळ लागतो. त्यामुळे सतत चमचा चालवत असं घट्ट बनेपर्यंत शिजवून घ्यायचं. मग नंतर 1 कप पाणी टाकूया. जर तुम्हाला चकली पापड जाड बनवायचे असतील तर हे जास्तीचं पाणी नका वापरू. मी पातळ बनवतोय त्यामुळे 1 कप पाणी टाकलं आहे. तर पाणी टाकल्यानंतर थोडंसं चमचा चालवून मंद आचेवर मिनिटभर इथंच सोडू. आणि दुसरीकडे एका भांड्यात अर्धा कप तांदूळ पीठ घेऊ. मग नंतर त्याच कपाने 2 कप पाणी टाकूया. म्हणजे की तांदूळ पिठाच्या दुप्पट पाणी वापरायचं आणि गाठी न होऊ देता पातळसर मिश्रण बनवायचं आहे, अगदी ताकाप्रमाणे. तसं तुम्ही पाहू शकता की तांदूळ पिठाचं मिश्रण तयार आहे. आता आपण याला बटाट्याच्या मिश्रणात ओतून घेऊ. तर एकदा जास्त न टाकता थोडं थोडं टाकत दुसऱ्या हाताने मिसळत राहायचं, अगदी व्हिडिओत पाहताय तसं. आणि टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करून मीडियम घट्ट बनेपर्यंत चमचा चालवूया. आता चवीपुरतं काळं मीठ टाकू. जर तुम्हाला रंगीन बनवायचं असेल तर तुम्ही आवडीचा कोणताही कलर टाकू शकता. आणि याला मध्यम आचेवर साधारण 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही व्हिडिओत पाहू शकता की या मिश्रणाला एक प्रकारची चमक आली आहे, म्हणजे की हे मिश्रण परफेक्ट बनले. आता याला गॅसवरचं उतरवून थंड होण्याची वाट पाहू. आणि थंड झाल्यानंतर यात अर्धा लहान चमचा रेड चिली फ्लेक्स, थोडीशी कोथिंबीर आणि बारीक कापलेली एक हिरवी मिरची टाकून याला व्यवस्थित मिसळून घेऊ. जर तुम्हाला यात काही मसाले वापरायचे असतील तर ते सुद्धा वापरू शकता.
हे पहा, असं मिसळल्यानंतर याला बाजूला करून एखादी मिठाची किंवा दुधाची पिशवी घ्या आणि त्यात बसेल इतपत पापडाचं मिश्रण टाकायचं आणि नंतर कोन बनवून घ्यायचं आहे. मग त्यानंतर त्या कोनाचा टोक कट करून चकलीप्रमाणे वेढे सोडायचे आहे. अगदी व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे. आकाराने मात्र तुम्ही लहान मोठे हवे तसे बनवू शकता आणि बनवल्यानंतर उन्हात वाळवायची गरज नाही. घरात फॅनखाली वाळवलात तरी एका दिवसात वाळतात. हे पहा, याला मी फक्त फॅनखाली वाळवून घेतलंय आणि काचेसारखे चकचकीत पण दिसतायत. आता तुम्हाला तळून पण दाखवतो. तर तळायला जास्त वेळ लागत नाही, पटकन तळले जातात. म्हणून तेल कमी गरम करून असं तळून घ्यायचं. तर हे खायला तर खमंग चविष्ट बनतात, पण त्याहून जास्त कुरकुरीत बनले आहे.